वडूज तहसीलदार कार्यालयातली नालायक तहसीलदार, नालायक एवढ्यासाठी म्हणायचं की ते लायक नाही, जे लायक नसतं त्याला नालायक म्हणतात. त्या नालायक तहसीलदाराला Satara जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पदावरती बसवा म्हणून मुख्यमंत्र्यांकडे आम्हाला मागणी करायची. त्याचं कारण असं आहे, असे भिकारपोट तहसीलदार सर्वसामान्यांची पिळवणूक, अडवणूक आणि छळवणूक कशी करतात याचं जर उत्तम उदाहरण बघायचं असेल तर वडूज तहसील कार्यालयातल्या वयेचा दाखला घेणं सगळ्यात उत्तम ठरेल. आपल्यासमोर सर्वसामान्य कुटुंबातले आडनाव तानाजी फडतरे यांच्या कुटुंबाची जवळपास गेल्या 1.5 वर्षापासून दारकोंड झालेला आहे. रस्ता दिला जात नाही. सामनेवाला एका राजकीय पक्षाशी, राजकीय पुढाऱ्याशी संलग्न असल्यामुळं ज्या त्या ठिकाणी जाऊन प्रेशर क्रिएट करतो आणि सर्वसामान्य माणसाला म्हणतात ना, राजकारण हा शेवटचा नालायक लोकांचा अड्डा असतो असं म्हटलं जातं. मग त्या अड्ड्यातून जे काय इम्प्लिमेंट होतं, जे काय पाणी झिरपत येतं, ते असल्या भिकारपोट तहसीलदारांपर्यंत पोहोचतोय आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य माणसाला होतोय. 1.5 वर्षापासून दारकोंड झाला म्हणून तहसील कार्यालयात चक्रा मारून मारून अक्षरशः पायातल्या चपल्या झिजत आले. तत्कालीन वडूजचे तहसीलदार यांनी यांना रस्ता द्यावा म्हणून आदेश केला. आदेशाच्या विरोधात सामनेवाले अपिलात गेले म्हणून प्रांताधिकाऱ्यांनी अपील स्वीकारलं आणि त्या अपिलात सुद्धा प्रांताधिकारी महोदयांनी यांना तो रस्ता देण्यात यावा म्हणून सामनेवाल्यांचा अपील फेटाळलं आणि यांच्या बाजून निकाल दिला. कालांतराने सदर तहसीलदारांची बदली झाली आणि त्या ठिकाणी बाईमाने नावाची तहसीलदार बाई आली आणि बाईमानेने ज्या दिवसापासून तहसील कार्यालयाचा पदभार स्वीकारला आहे त्या दिवसापासून वडूज तहसील कार्यालयातल्या वडूज विभागातल्या महसूल विभागाच्या 12 वाजल्या म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. बाईनं पदभार स्वीकारलं पहिलं नोटीस काढलं की यांनी पोलीस बंदोबस्ताची रक्कम भरून घ्यावी. पोलीस बंदोबस्ताची रक्कम भरून घेतली. पोलीस बंदोबस्ताची रक्कम भरून घेतली की सांगितलं, आदेश केला मंडल अधिकाऱ्याला तात्काळ रस्ता खुला करून द्या. मात्र रस्ता खुला करायच्या आदेशापर्यंत या बाईला सगळ्या गोष्टी कायदेशीर वाटत होत्या, पण ज्या वेळेला पोलिसांना मॅनेज केलं गेलं तिथं पोलीस बंदोबस्त करण्यात आला थातुरमातूर उत्तर देऊन. त्याच्या दुसऱ्या दिवसापासून याच बाईला सदर आदेश चुकीचा वाटायला लागला आणि तिने अक्षरशः तत्कालीन वडूजचे तहसीलदार, काय त्यांचं नाव होतं पहिल्याचं, अगोदरचे तहसीलदार होते जमदाडे साहेब, किरण जमदाडे, तिथले प्रांताधिकारी, या दोघांनाही मूर्खात काढलं आणि दोघंही नालायक आहेत. तिने तर ह्या भाषेत सांगितलं यांना की तो पहिला तहसीलदार आहे किरण जमदाडे, त्याला चपलीनं मारला पाहिजे, त्यानं चुकीचा आदेश दिला आहे. म्हणजे त्या जमदाडे तहसीलदाराच्या पेक्षा, वडूज प्रांताधिकाऱ्याच्या पेक्षा अति हुशार आणि दीडशाने असणारी ही बाई माने गेल्या 1.5 वर्षापासून संबंधित माणसाची अक्षरशः पिळवणूक करते. याची गंभीर दखल घेऊन सर्वसामान्य कुटुंब आहे म्हणून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांची गाठ घेतली, अपर जिल्हाधिकारी RDC साहेबांची भेट घेतली. अक्षरशः जितेंद्र धोडी साहेबांनी या बाई मानेला आमच्या समस्येत 4 वेळा फोन करून सूचना दिल्या आहे. नागेश पाटील साहेबांनी 5 ते 6 वेळा फोन करून सूचना दिलेल्या आहे की व्यवस्थित करा. पण ही बाई नागेश पाटील असतील मग ते निवासी जिल्हाधिकारी आणि जितेंद्र धोडी साहेब जिल्हाधिकारी यांच्यापेक्षा अति हुशार निघाली. मला वाटतं आता तिला जिल्हाधिकारी पदावरती बसवावी ही मागणी आम्ही करणार आहे. म्हणजे असल्या नालायक वर्ग ज्या वेळेला प्रशासकीय कार्यालयामध्ये भरला जातो, प्रशासकीय खुर्ची बळकावतात, ही बाईचा नालायकपणा त्या दिवशी आमच्या उघड झाला. ज्या दिवशी सावित्रीमाई फुले जयंतीच्या दिवशी या बाईनं सावित्रीमाईंचा फुलेंचा फोटो पालथा घातला आणि दिवसभर कामकाज केलं. ज्या जातीतनं जन्माला आली त्या बाईपालाचं फक्त भांडवल करायचं, मात्र ज्या बाईमुळे शिकायला भेटलं, ज्या सावित्रीबाईमुळे शिकायला भेटलं, त्याची सगळी जाण आणि भानाने लाज नसल्याने तहसीलदार म्हटलं तर ही वडूची तहसीलदार बाई माने.
घर बांधाची मागणी असताना 318.
सरळ सरळ सामनेवाल्याने मागणी केलेली की यांचा गट नंबर 318 गट नंबर आणि शेजारचा गट नंबर 301 आहे. 318 आणि 301च्या सरबांधावरून रस्ता भेटावा म्हणून मागणी केली. जो तिला तो द्यायचा अधिकार नाही, प्रांताचा आदेश धुडकावायचा तिला अधिकार नाही, मात्र ती अतिशहाणी असल्यामुळं तहसीलदारांचा आदेश धुडकावला, प्रांतांचा आदेश धुडकावला, प्रकरण रिओपन करायचा कसलाही अधिकार नसताना प्रकरण रिओपन केलं, पुन्हा एकदा चुकीचा आदेश दिला. त्याचं कारण एकच की हा माणूस गावंढळ आहे, खेडवळ आहे, या माणसाला कुठल्याही कायद्याचं नॉलेज नाही. ज्या ज्या वेळेला हा माणूस तिच्या कार्यालयात जातो त्यावेळी ती बेधडकपणे बोलती की हे म्हातारं नालायक आहे, सारखं जिल्हाधिकाऱ्याकडे जातोय, सारखं RDC कडे जातोय आणि फोन करून मला त्रास देतोय, या तू कुणाकडे जरी गेलास तर तुला मी रस्ता देणार नाही, असं क्लिअरकट यांना त्या बाईमानीनं सांगितले. त्यामुळे त्या बाईला आमचं सांगणं आहे, कायदा तुझ्या बापाच्या घरचा नाही, कायदा हा संविधानावरती लोकशाहीवरती चालतो. त्यामुळं आजपासून आम्ही त्या बाई मानेच्या तहसील कार्यालयाच्या विरोधात, तिच्या कार्यप्रणालीच्या विरोधात यांच्या 4-5 कुटुंबातले जनावर ज्यांच्या अक्षरशः दारकोण झालेले, त्यांना पाणी आणता येत नाही, जनावर सोडता येत नाही, चारता येत नाही, लहान लेकरं वडीलधारी माणसं आत बाहेर करू शकत नाही, एवढा दारकोण झाला या. मात्र त्या बाय मानेला याचं काय घेणं ना देणं, निर्लज्ज सदा सुखी म्हणतात, त्यातला प्रकार झालेला आहे. त्यामुळे या गोष्टीची गंभीर दखल घेऊन आजपासून आम्ही वडूज तहसील कार्यालयाच्या बाहेर नव्हे, वडूज तहसील कार्यालयामध्ये या 4-5 कुटुंबाची सगळी जनावरं घेऊन, यांची लेकरं बाळं घेऊन बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. याची गंभीर दखल घेऊन Satara जिल्हाधिकारी महोदयांनी निवासी जिल्हाधिकारी RDC Nagesh Patil साहेबांना सांगितलं. नागेश पाटलांनी परत तिला सूचना केल्या होता की योग्य पद्धतीने भूमिका घ्या. मात्र ही बाई एवढा नालायकपणाचा कळस गाठेल, बेअक्कल बाई, की हिनं शेवटी तिच्या मनात जे आहे तेच केलं. या माणसाबद्दल तिच्या मनामध्ये जो रोष आहे तोच केला. आम्हाला एक कळतं, कायद्यापेक्षा मोठं कोण नसतो. राष्ट्रपती असो किंवा प्रधानमंत्री असो, कायद्यापेक्षा मोठं कोण नसतं. पण या बाईला नेमका माजन मस्ती कशाची आहे ही जिरवण्यासाठी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे RPIचे अधिकृत उमेदवार चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी, युवती आघाडींच्या शेकडो कार्यकर्ते घेऊन वडूज तहसील कार्यालयामध्ये सोमवारपासून बेमुदत जनावर बांधून आंदोलनाला सुरुवात करतोय. आणि ते आंदोलन सुरू करत असताना आमची मागणी एकच राहणार आहे की या बाई मानेला जिल्हाधिकारी करा, कलेक्टर करा, कारण या बाई मानेला तहसीलदारापेक्षा, प्रांताधिकारीपेक्षा, RDC Nagesh Patil साहेबांपेक्षा आणि जिल्हाधिकारी जितेंद्र धुळी साहेबांपेक्षा अधिकचे अक्कल आहे. या असल्या अक्कलबाज बाईला, भिकारपोट बाईला Sataraची जिल्हाधिकारी करा म्हणून मागणी राहणार आहे. आणि जोपर्यंत ती मागणी पूर्ण होत नाही, जोपर्यंत तिची खात्री चौकशी होत नाही, जोपर्यंत तिच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत RPIचं हे बेमुदत धडक आंदोलन वडूज तहसील कार्यालयामध्ये चालूच राहील याची नोंद प्रशासनाने घ्यावी. Satara जिल्ह्याला जिल्हाधिकारी कर्तव्यदक्ष भेटलेत म्हणून आज अखेर आम्ही सहनशीलता राखून ठेवली होती. सहनशीलतेला मर्यादा असते, मात्र आज रोजी त्या नालायक बाईंना आदेश दिल्यानंतर सहनशीलतेचा कडेलोट झालेला आहे. हे असले नालायक अधिकारी Satara जिल्ह्यामध्ये नकोच, नाहीतर त्यांना जिल्हाधिकारी बनवा. या प्रमुख मागणीसाठी RPIचं हे घंटानाद आंदोलन सोमवारपासून त्या कार्यालयामध्ये सुरू आहे याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. असल्या नालायक तहसीलदाराचा धिक्कार असो, असल्या कर्तृत्वहीन तहसीलदाराचा धिक्कार असो, असल्या बेअक्कल तहसीलदाराचा धिक्कार असो, हे आवर्जून नमूद व्हावं.